नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. निर्मल नगर येथील यशोधन प्री स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. चिमुकल्यांनी सादर केलेल्या कलाकृतींनी उपस्थितांची मने जिंकली. चला जेजुरीला जाऊ, नवरी नटली, इतनीसी हसी, आमच्या पप्पांनी गणपती आणला या गीतांवरील नृत्य सादर केली. तसेच विद्यार्थ्यांनी लेझिमवर सादर केलेल्या श्री गणेश गीत सर्वांचं आकर्षण ठरलं. तसेच विद्यार्थ्यांनी जनरल नॉलेज प्रश्नमंजुषानं उपस्थितांची वाहवाह मिळवली. कार्यक्रमास Ahmednagar बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे, बापूसाहेब तांबे, पाऊल बुद्धे विद्यालयाचे प्राचार्य भरत बिडवे, बालघरचे युवराज गुंड, मधुकर ठोंबरे, संभाजी भोस, संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत भोस, दीपिका भोस आदी उपस्थित होते. या प्रसंगी बापूसाहेब तांबे, भरत बिडवे, युवराज गुंड आदींनीही यशोधन प्री स्कूलच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवत असलेल्या उपक्रमांचं कौतुक केलं. स्नेहसंमेलनाचे सौ दीपिका भोस यांनी उत्कृष्ट नियोजन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षिका सौ सुप्रिया कुलकर्णी, सौ सविता नागरगोजे, सौ वैष्णवी हरबा, सौ वैशाली ठोंबरे, सौ योगिता शिंदे आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमास पालक आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahmednagar.